ललिता नाईक, मुक्काम गंगाझरी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय गोंदिया येथे कार्यरत आहे. आज आपण पाहणार आहोत शेती संगोपन. या शेती संगोपनामध्ये ठाकूरजी भालचंद्र ठाकूरजी यांनी केलेली पेरूची बागायत, याच्यामध्ये त्यांनी पेरूची लागवड कशा प्रकारे केली आणि पेरूचं उत्पादन कशा प्रकारे त्यांनी उत्तम घेतलेलं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपल्याला ते सांगणार आहेत. तर पाहू. नमस्कार ठाकूरजी.
नमस्कार.
सर, आपला परिचय?
मी भालचंद्र श्रीराम ठाकूर.
अच्छा सर. सर, हे पेरूची लागवड आपण किती क्षेत्रामध्ये केलेली आहे?
ही एकूण 4 हेक्टरमध्ये केलेली आहे.
4 हेक्टरमध्ये. सर, याचं अंतर किती आहे? किती बाय किती अंतरावर लागवड केलेली आहे?
बघा, आता नवीन तंत्रज्ञानानुसार प्रत्येक फळझाडाला जोपर्यंत आपण त्याची प्रोनिंग कटिंग करतो आणि फळं घेतो, म्हणून तुम्ही ह्या झाडाला बघा, 2 वर्षाचं झाड आहे.
अच्छा अच्छा. हो.
याची जात आहे तैवान पिंक, मध्ये आतमधला जो पल्प आहे ह्या झाडाचं तो एकदम पिंक आहे.
तैवान पिंक. बरं. अच्छा
याचा साईज साधारणतः 400 ग्रॅम एका फळाचा साईज असतो आणि एका झाडाला पहिल्या वर्षापासूनच फळं येतात.
अच्छा अच्छा
ही रोपं क्लोनिंग पद्धतीनं तयार केलेली आहे.
अच्छा.
तुम्ही अंतर बघा, 2 झाडांच्या मधलं अंतर आहे 5 फूट आणि रो मधलं अंतर आहे 8 फूट.
आणि बरं.
8 बाय 5 म्हणजे फक्त 40 स्क्वेअर फीट जागा दिली.
8. अच्छा.
आणि दुसऱ्या वर्षी एका झाडापासनं जवळपास एका पिकाला वर्षातून 2 पिकं घ्यायचे.
बरं
पिकं घ्यायचे म्हणजे याला नेहमीच फूल येत राहतात.
बरं सर.
तुम्ही याला प्रोनिंग केली की लगेच फूल येईल, कटिंग केलं की दुसरा तुर्रा येईल, तिथून त्याला फूल येईल.
अच्छा अच्छा.
म्हणजेच आम्ही काय करतो, ह्या पेरूला वर्षातून तुम्ही याला प्रोनिंग केली की लगेच फूल येईल, कटिंग केलं की दुसरा तुर्रा येईल, तिथून त्याला फूल येईल.
बरं बरं सर. अच्छा अच्छा.
म्हणजेच आम्ही काय करतो, ह्या पेरूला वर्षातून 2 फळं घेतो आणि एका झाडापासून पहिल्यांदा पहिल्या 5 वर्षापर्यंत एक पीक 20 किलो, दुसऱ्या वर्षी 30 किलो आणि चौथ्या वर्षापासून एका पिकाला 40 किलो एका झाडापासून एक पीक 40 किलो, दुसरं पीक 40 किलो, वर्षातून 2 पीक म्हणजे वर्षातून हे एक झाड 80 किलो फळ देईल.
बरं. अच्छा. एका झाडापासून 40 किलो. किलो. एक झाड. अच्छा, म्हणजे एका झाडापासून तुम्हाला 2 पिकामधून 80 किलो उत्पादन मिळते.
नक्की नक्की.
अच्छा, ठीक आहे सर. सर, तुम्हाला सर वर्षामध्ये तुम्हाला म्हणजे हे उत्पादन किती क्विंटलपर्यंत जाते?
एका एकराला 1000 झाडं पडतात. बघा, 40 किलो 1000 झाडं येतात म्हणजे 40 टन.
हां. बरं सर.
40 टन एक पीक, दुसरं पीक 40 टन, 80 टन.
40 टन म्हणजे 80 टन. हां हां.
10-20% कमी जास्त घेतलं तरी हमखास तुम्हाला 60 ते 70 टन उत्पादन मिळतो.
टन मिळते. सर, याला दर काय आहे आता?
दर बघा, याला जर आम्ही कव्हर नाही केलं, कारण की याला कव्हर करायची गरज नाही, जास्त बिमारी येत नाही, सूर्यप्रकाश प्रत्येक झाडाला चारी बाजूने मिळाला पाहिजे असं असतं, म्हणून याला
हां.
दर जो आहे साधारणतः कमीत कमी दर हा 30 रुपये, 25 रुपये ते 40 रुपये ह्या रेंजमध्ये दर मिळतो.
सर, ही जेव्हा तुम्ही पेरूची लागवड केलेली आहे तर ह्या पेरूच्या लागवडीमध्ये तुम्ही जमिनीची मशागत किंवा जमीन कशा प्रकारे तयार केली तुम्ही?
होय. सुरुवातीला जमीनची चांगली नांगरटी केली.
अच्छा.
एका एकराला 10 ट्रॉली शेणखत टाकलं. शेणखत टाकून जमीन भुसभुशीत केल्यानंतर बेड बनवल्या, सरी बनवल्या 8-8 फुटावरती.
अच्छा.
सरी बनवल्याच्या नंतर हे झाडांची लागवड केली आणि लागवड केल्यानंतर 2 ड्रीप लाईन लावल्या, एक ह्या बाजूला आणि एक त्या बाजूला, म्हणजे याची पांढरी मुळं दोन्ही बाजूला येतील.
हां. लागवड केली. अच्छा. हां. हां, येतात.
जी.
बरं सर, हे जे ड्रीप लावलेलं आहे याचं काही शासनाकडून अनुदान मिळालेलं आहे का आपल्याला?
हो, शासनाकडून अनुदान मिळालं.
बरं सर, एकंदरीत तुम्हाला खर्च किती येतो याला?
बघा आता खर्चाचं जमीन तयारी करायला जवळपास 10,000 रुपये एकर, ड्रीपचं आता 25% 75% अनुदान असल्यामुळं त्याच्यावरती 25,000 प्रति एकर आपल्याला येतो, बाकी शासन देते.
हो. हो सर.
आणि झाडं लावायची जे खर्च आहे तोच मोठा थोडासा खर्च आहे, कारण की रोपं चांगल्या क्वालिटीची पाहिजे, चांगल्या नर्सरीची पाहिजे.
हां. हां. अच्छा. अच्छा.
तर रोपं आम्हाला 1000 झाडं लागली आणि 1000 झाडं आम्हाला 100 रुपयाप्रमाणे आम्ही घेतली.
अच्छा, बाहेरून तुम्ही आणलेलं आहे सर हे झाडं रोपं?
हो, आता पहिल्यांदा बाहेरून आणली, आता याचे रोपं करण्याची नर्सरी इकडे शेतात आमच्या एका दुसऱ्या युनिटला सुरू केलेली आहे.
अच्छा. स्वतःच्या शेतामध्ये सुरुवात केलेली आहे.
जी जी,
सर, तुम्हाला हे एक रोप किती रुपयाला पडला होता जो बाहेरून आणला तर?
आम्हाला 100 रुपयाला पडली.
100 रुपयाला पडला होता. त्याप्रमाणे आणून लावलेलं आहे तुम्ही, है ना?
हो.
आता सर, हे जे तुम्ही कटिंग जी केलेली आहे, हे कटिंग करण्यामागचा उद्देश काय आहे सर?
कटिंग केली कोणते फळझाडांना मॅडम, कटिंग करण्याचा उद्देश आहे की सूर्यप्रकाश पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण चारही बाजूला फिरला तर झाडाला शेवटपर्यंत त्याच्या तण्यापर्यंत ऊन लागायला पाहिजे, तर तुमचं झाड निरोगी राहील आणि चांगलं उत्पादन देईल.
अच्छा. अच्छा. हां. बरं सर. सर, ह्या पिकामध्ये आता कीड आणि रोग काही पडतात का?
हो, याला रोग बघा जर तुम्ही व्यवस्थित ठेवलं तर नाही येत, नाही तर मिलीबगचा प्रॉब्लेम येतो काही दिवस सुरुवातीला.
अच्छा. हां.
दुसरं फळ कुजण्याचा प्रॉब्लेम येतो, फ्रूट फ्लाय येतात.
हां.
पण असं बाग जर नीटनेटकी ठेवली ना तर याला काही जास्त म्हणजे आतापर्यंत तर मी एकही 2 वर्षात औषध फवारणी नाही केलेली आहे.
हां. बरं सर. सर, हे जेव्हा आपण लागवड करतो तर झाड लागवडीपासून तर फळ म्हणजे किती दिवसामध्ये निघून जातो सर?
या बघा, झाडातला फळ तर काय लागवड केलं, क्लोनिंगची रोपं असल्यामुळं लगेच येतात फळ, पण झाडाचा जोपर्यंत बुंदा मोठा होत नाही, झाड वजन सांभाळू शकत नाही, म्हणून आपण 1 वर्ष फळ घेत नाही.
लगेच येतात. हां. अच्छा.
मी घेतलं होतं 8 महिन्यानंतर फळ, मग 4 बाजूला 4 बांबू लावले होते, त्याला तार बांधलं आणि त्याला सपोर्ट दिला होता.
अच्छा. अच्छा.
पण साधारणतः एका वर्षानंतर फळ घ्यायला पाहिजे. हे 2 वर्षाचं झाड आहे, फक्त 2 वर्ष झाले.
एका वर्ष, हे 2 वर्ष झाड आहे, एका वर्षानंतर घ्यायला पाहिजे.
जी जी, हो, एका वर्षानंतर घ्यायला.
अच्छा सर. सर, याच्यामध्ये समजा तुमची आता केळीची बाग आहे, पुन्हा इतर पिकांची बाग आहे. त्याच्यामध्ये तुमचं अधिक क्षेत्र पेरूचं आहे आणि पेरूचं उत्पादन तुम्हाला म्हणजे अधिक प्रमाणात मिळालेलं आहे. तर इतर जर शेतकरी बंधू पेरूची लागवड करू इच्छित असेल तर त्यांचा तुम्हाला काय सल्ला असेल सर?
बघा, हे जुनं प्राचीन फळ आहे, नवीन फळ नाही आहे.
बरं.
पण पारंपरिक फळ काय आहे मॅडम, फक्त हिवाळ्यातच येतो.
हं.
हिवाळ्यात पेरू खाल्लं की सर्दी होते अशी जुन्या लोकांची धारणा आहे.
हां हां
आणि त्या पेरूची किपिंग क्वालिटी नाही आहे, कारण की झाडापासून फळ तुटलं की त्याचे इथ्रिलिन सिक्रिशन वाढतं आणि तो लगेच पिकतो.
हां हां हां.
हे जे पेरू आहे झाडापासून तुटल्यानंतर याचं इथ्रिलिन सिक्रिशन थांबून जातो आणि इथ्रिलिन सिक्रिशन थांबलं म्हणजे त्याची किपिंग क्वालिटी 2 ते 3 आठवडे म्हणजे साधारणतः 20 दिवस हा ओल्या नारळासारखा क्रिस्पी राहतो.
हो सर. हां. हं. अच्छा.
आणि ओल्या नारळासारखा क्रिस्पी असल्यामुळं त्याची सेल्फ लाईफ असल्यामुळं आपण त्याला कुठेही पाठवू शकतो.
अच्छा.
गुणधर्म आपण जे ॲपल म्हणतो, ॲपलपेक्षा 3 पट जास्त गुणधर्म आहे.
हां. अच्छा.
पण आपण ॲपल का बरं घेतो? डायबिटिक पेशंट खाऊ शकतात, शुगर ब्रिक्स कमी, किपिंग क्वालिटी आणि इझिली अवेलेबल.
हो हो हो.
आता गावा म्हणजे पेरू प्रत्येक शेतकऱ्यांनी जरी उत्पादन घेतलं आणि प्रत्येक व्यक्तीने खाल्लं, डायजेशन चांगलं, पोट साफ होतो, किपिंग क्वालिटी चांगली आहे आणि 12ही महिने मार्केटमध्ये उपलब्ध करू शकतो.
पेरू. हां. हं. अच्छा.
म्हणून शेतकऱ्यांनी थोड्या थोड्या क्षेत्रात लाव, असं पीक लावा ज्याला परिचय द्यायची गरज नाही, सर्व ओळखतात आणि आरामात खाऊ शकतात.
अच्छा. अच्छा. हां. तर याच्यामध्ये जसं सेंद्रिय खत आहे आणि रासायनिक खत आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अधिक प्रमाणात कोणतं खत देता सर?
बघा, यांना ह्या झाडाला जास्त दिवस ठेवायचं आहे, बिमारीमुक्त ठेवायचं तर रासायनिक खताचा वापर करू नका.
हं. अच्छा.
जमीन तयार करताना FI म्हणजे फार्म यार्ड मॅन्युअर, प्रोनिंग केली, हा कचरा इथंच टाकला.
हां हां.
जीवामृत आहे, बीजामृत आहे, जैविक खतं द्यायचे, नायट्रोजनच्या बॅक्टेरिया, फॉस्फेटच्या बॅक्टेरिया, पोटॅशच्या बॅक्टेरिया, अधामधात बुरशीसाठी ट्रायकोडर्मा द्यायचा. आणि फार कमी प्रमाणात कधी वाटलंच झाडाला काही डिफिशियन्सी असली तर मुख्य गुणधर्मामध्ये कधी नायट्रोजन, कधी फॉस्फेट, कधी पोटॅश आणि कधी मॅग्नेशियम हे कधी कधी द्यावे लागतात.
हां. अच्छा. हां हां.
तोही फळ जास्त खूप असलं तर, पण याची गरज पडतच नाही.
तर.
तुम्ही जीवामृत, बीजामृत, जैविक खतं म्हणजे तो आपला कन्सोर्शिया, PSB, azotobacter आणि ट्रायकोडर्मा देत राहायचं, काहीच गरज नाही काही द्यायची. झाड एकदम आता प्रोनिंग केली आहे तरी असा झाड आहे.
हं.
प्रोनिंग याची जर 2 महिन्यानंतर तुम्ही बघाल त्याला फळ पूर्ण लागलेले असतील, झाडाचा बुंदा मोठा आहे आणि 40 किलो आम्ही यावर्षी त्याचं फळ घेऊ.
हां. बरं. याच्यात तुम्ही पूर्ण क्षेत्र किती सांगितलं होतं मला?
4 हेक्टर.
4 हेक्टर. धन्यवाद सर.
नमस्कार.
धन्यवाद सर. तर शेतकरी मित्रांनो बघा, इथं भालचंद्र ठाकूरजी यांनी आपला पेरूची लागवड कशा प्रकारे केली, त्यांनी बेड कशा प्रकारे तयार केला, ड्रीपचा वापर करून म्हणजे त्यांनी आधुनिक पद्धतीने आणि यांत्रिकीकरणाने शेती करून कमी क्षेत्रामध्ये अधिक अधिक उत्पादन घेऊन त्यांनी हे शेती केलेली आहे. पुन्हा सर, मी एक विसरली तुम्हाला विचारायचं, ते बाजारपेठ कोणत्या बाजारपेठेमध्ये पाठवता तुम्ही?
हे सर्वच ठिकाणी मिळतं मॅडम. फक्त साईज मोठा आणि चांगला आहे म्हणून सध्या श्रीमंताची आवड आहे तैवान पिंक पेरू. विदेशी फळ म्हटलं म्हणजे लोक खातात, पण ह्या पेरूला विशेष ओळख करायची गरज नाही.
हां हां
आणि डायजेशनचा सध्या लोकांना खूप प्रॉब्लेम आहे, पेट सफा तो बिमारी दफा.
हां
हे खाल्लं की डायजेशन साफ होतो आणि म्हणून मोठ्या प्रमाणात त्याला मागणी आहे. सर्वच बाजारपेठात विकतो. नागपूर याची मोठी बाजारपेठ आहे आणि मोठ्या मोठ्या शहरात हमखास विकला जातो आणि त्याला विकण्यासाठी काही जास्त प्रयत्न करायची गरज नाही.
बरोबर. बरं, धन्यवाद सर.
प्रत्येक पानठेल्या आणि प्रत्येक छोट्या छोट्या ठेल्यावरती विकला जाऊ शकतो.
धन्यवाद सर. बघा, इथं आपण सरांनी सांगितलेलं आहे की आपण पेरूची लागवड कशा प्रकारे केली आणि त्याच्याविषयी संपूर्ण माहिती त्यांनी दिलेली आहे. आणि मार्केट उपलब्ध करण्यासाठी फारसा प्रयत्न करावा लागत नाही. तुम्हाला स्थानिक ठिकाणी बाहेर बाजारपेठमध्ये सुद्धा, म्हणजे कुठंही पेरू असा पीक आहे की आपल्याला कुठंही विकता येते आणि साहजिकरित्या कोणी गावखेड्यामध्ये किंवा कोणताही व्यक्ती पेरू या पिकाला ओळखत असते. म्हणून त्यांचा या सल्ला आहे शेतकरी बंधूंना, इतर पिकापेक्षा जर तुम्ही पेरूची लागवड केली तर कमी क्षेत्रामध्ये अधिक उत्पादन घेऊन तुम्हाला अधिक नफा मिळवू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.